जैतोबा महाराज यांच्या यात्रेला आलेल्या भाविकांचा अपघात. देवदर्शन करून परतणाऱ्या भाविकांवर काळाने घाला घातला. अपघातात एका महिलेचा मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना कुसुंबा मालेगाव रस्त्यावर करजगव्हाण गावाजवळ मालेगावहून पंधरा किलोमीटर अंतरावर घटना घडली आहे. डोंगराळे तालुका मालेगाव येथील जैतोबा महाराजांची यात्रेसाठी आलेले सायनी तालुका मालेगाव जिल्हा नाशिक येथील भाविक देवदर्शन करून परतत असताना हा अपघात चार वाजेच्या सुमारास झाला. या अपघातात महिलेचा मृत्यू झाला असून वाहन चालक गंभीर जखमी आहे. यासह चार जणांना हातापायाला व डोक्याला दुखापती झाल्या आहेत. नाशिक पूर्व बहुजन वंचित आघाडी युवा जिल्हा प्रमुख अशी पाटी असलेले कार क्रमांक एम एच एक्केचाळीस बी ई ऐंशी बावन्न क्रमांकाच्या वाहनावरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने कार रस्त्यावरून दोन ते तीन पलटी घेत रस्त्याच्या बाजूला झाडावर आदळली. सुदैवाने कारमधील प्रवासी थोडक्यात बचावले, नाहीतर बाजूला शेतात रस्त्याच्या बाजूला मोठी विहीर होती. अपघात एवढा भीषण होता की कारमधील प्रवासी यांना गंभीर दुखापती झाल्या आहेत. त्या ठिकाणी लागलीच प्रवाशांनी अपघातग्रस्त जखमींना उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण केले. आमचे नवापूर एक्सप्रेसचे प्रतिनिधी प्रशांत राजपूत त्या रस्त्याने जात असताना त्यांनी देखील हा अपघात पाहिला व जखमींची विचारपूस करून त्यांना एकशे आठ रुग्णवाहिकेसाठी त्यांनी जखमींना मदतकार्य केले आहे. दरम्यान मालेगाव सरकारी रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल केले असून एका महिलेच्या मृत्यूने रस्त्यावर नातेवाईकांनी आक्रोश केला आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.
का ते अं, ते लावलेले खांब, तर ते गाडी थोडी जोरात असल्यामुळे तर त्याला कट लागून गेला.
हां,
डायरेक्ट गाडीचा ताबा सुटला, डायरेक्ट इकडे चार पलट्या खाल्ल्या.
बाजूला विहीर होती. अच्छा, तुम्ही
आम्ही सायने,
सायने तालुका,
मालेगाव.
किती प्रवासी होते तुम्ही?
आम्ही पाच सहा लोक होतो.
सगळे
त्याच्यामध्ये ड्रायव्हर सिरियस आहे, ती एक बाई आहे. तुम्ही फक्त एवढं करा, ॲम्ब्युलन्स मागवण्याचा प्रयत्न करा, एवढं फक्त करा, बाकीचं मग बघतो आम्ही.
वाढले. चालेल चालेल. अपघात जे झाले ते अपघातग्रस्त कुठले?
ते अ, या मालेगाव आणि कुसुंबा रस्त्याच्या लगत अ, आपल्या आदनाळ्यापासून येत जैतोबा इथं कार्यक्रमाला गेले असताना त्या गाडी कंट्रोल न कंट्रोल न झाल्यामुळे गाडीचा अपघात झाला.
डोंगराळे
त्या अपघातात एक महिला, एक पुरुष यांच्या पायाला हाताला लागलेले आहे. तर अपघात तिथे झाले. सर्व आपल्या गावकऱ्यांनी, आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांनी ते मदतीचं कार्य केलेलं आहे. त्यांना ॲम्ब्युलन्स टाकून त्यांनी मालेगाव सिव्हिलला पाठवत आहात.
दुपारी जैतोबा महाराज डोंगराळेजवळ आता गाडी चालू येत होती, तिथं तिकडनं देत असताना माल्याकडे जात असताना गाडीने तीन चार कुऱ्हाड्या खाल्ल्या. तीन पेशंट त्याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. एकची परिस्थिती एकदम गंभीर आहे, त्याला आता करत गावाने गाडीमध्ये बसवलं. दोन बाया आहेत आणि लहान मुलं काही नाही त्याच्यामध्ये एवढे.
हे कुठे गेले होते?
ते जैतोबा यात्रासाठी गेलेले होते, बांधा करून परत जात होते. ते परत जात असताना एकदम स्पीडमध्ये गाडी होती.
हे कुठे जात? किती प्रवासी असतील यामध्ये?
यामध्ये चार पाच परत महिला तीन आहेत, एक ज- दोन पुरुष आहेत.
त्याच्यात महिला, पुरुष?
एकचे पुरुषाची क्रिटिकल जास्त आहे.
अ, अपघात कसा झाला हा?
अपघात गाडीने स्पीडमध्ये होती आणि दोन तीन पलट्या खाल्ल्या त्यांनी.